निवडणूक होती त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरानंतर आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालाची प्रत माझ्यासोबत आहे आणि निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला दो निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे ते तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारा तुम्ही तुमच्या प्रश्नाला उत्तर मी नाही आहे कोर्ट सांगतोय कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे आणि विषय झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की ज्या घटना घडली सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टानं मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाही शाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान कि आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला हो। काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकानं ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी संघर्ष करून मला मोठा केला आणि वारोला इथं आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत्य आस्थिविसर्जन सुद्धा करू दिलं नाही इथंपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे सुटी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काय जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळं मी एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे आणि त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ती करणार आहे

ते ते था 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 मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही पण कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही असं माझं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे ऑर्डर वाचले वाचले पाठवले ते सगळं त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही मी आपल्याला जे म्हणणं सांगितलं ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी नुकसानीचा दावा दाखल करतो मला या संदर्भात माहिती नाही मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल त्याच्यावर कारवाई केली माझा महत्वाचा प्रश्न माफी मागाची नैतिकतेच्या जोरावर उतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करतात खड़ी खड़ी। व्यवस्ता व्यवस्ता मला कळत नाही की जे या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्याय व्यवस्था आहे न्याय व्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व राहतं आणि विरोधक काय म्हणतात मला वाटतं याच्या याला गांभीर्यान घ्यायचं काही कारण नाही कारण तुम्ही कोण विरोधक आहेत त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का परिस्थिती बघितली का या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याच्या उत्तर द्यावं माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तुस्थिती माहिती घ्यावी आणि मी आज सांगतो की आपल्याला की ज्यांनी असं काय घडलं असेल मला माहिती नाही असं काय घडलं असेल तर ज्यानी कुणी केला असेल त्याच्यावर कारवाई जर दुसऱ्या एका केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने

आपण फारच तुषार पत्रकार म्हणून आपली पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे आम्ही मी सांगतो मी मी सांगतोय तुमचा ऐकून ना तुमचा ऐकून मी तुम्हालाही सांगतोय था? आता था, आता हे हे बातम्या आहेत एक पत्रकार म्हणून आपण सगळेजण पत्रकार आहात एक पत्रकार माझ्या विरोधात गेल्या गेल्या सहा महिन्यापासून सात आठ महिन्यापासून दीड वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या आला होतो पंच्याऐंशी बातम्या आजची आज जी आपण जा... दोन मिनिट अरे रामरात दोन मिनिट दोन मिनिट फार झाली तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम खालच्या दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या बातमीच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो एकतर्फी बातम्या चालवतो आणि ही ही कुठली पत्रकारता या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या मला आपल्याला माझी मा, विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता चर्चा करता सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एकतर्फी खालच्या म्हणजे जेव संसदीय पत्रकारेचे भाषा आहे अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या छापता मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि मी विधान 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 भवनामध्ये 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 विधान भवनामध्ये मी हक्कभंगाचा दाखल करणार आहे